छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. नाशिकच्या अशोक स्तंभावर शिवांजली सोल्युशन्स नावाची एजन्सी आणि नोकरीसाठी झगडणाऱ्या नव्वद उमेदवारांची स्वप्न. पण या स्वप्नांना तडा दिलाय तो कविता प्रशांत भदाणे आणि वैभव पोळ या दोघांनी. आरोग्य खात्यामध्ये नोकरी लावतो असं सांगून नव्वद उमेदवारांकडून तब्बल एक कोटी चाळीस लाखांची रक्कम गोळा केली आहे. सफाई कामगार, शिपाई, चालक, लॅब टेक्निशियन, नर्सिंग अशा कंत्राटी भरतीचा आमिष, पण प्रत्यक्षात एकाही उमेदवाराची नोकरी लावण्यात आली नाही आहे. या फसवणुकीनंतर सरकारवाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. परंतु आरोपी वैभव पोळ हा गुन्हा दाखल झाल्यानंतर फरार झाला होता. पण गुन्हा जरी गंभीर असला तरी गुंडाविरोधी पथकाची नजर अचूक होती. प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखाली पथकानं रायगड जिल्ह्यातल्या श्रीवर्धन समुद्रकिनारी सर्च ऑपरेशन केलं. रात्रभर चाललेल्या सर्चनंतर नवमी रिसॉर्ट श्रीवर्धन इथून आरोपीला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून इनोव्हा क्रिस्टा कार आणि मोबाईलसह एकूण बावीस लाख वीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सध्या आरोपीला नाशिकला आणून सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. या कारवाईमध्ये पोलिसांचं तांत्रिक कौशल्य दिसून आलेलं आहे.
दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी श्री कुणाल गुलाबराव भदाणे यांनी सरकारवाडा पोलीस ठाणे येथे फिर्याद दिली की अ, त्यांची व एकूण नव्वद उमेदवारांना आरोपी कविता प्रशांत भदाणे व वैभव विजय पोळ यांनी अ, धुळे येथे आरोग्य खात्यांतर्गत अ, मध्ये नोकरी लावण्याचे आमिष दाखवून असे नव्वद उमेदवाराकडून जवळजवळ एक करोड चाळीस लाख रुपये घेऊन त्यांची फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल होता. सदरचा गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने माननीय C P sir Shri Sandeep Karnik sir यांनी गुंडाविरोधी पथकांना आदेशित केले की सदरच्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी ही तात्काळ अटक करावे व गुन्ह्याचा तपास अ, पुढे चालू ठेवावा. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी अंमलदार यांनी अ, आरोपिताची माहिती काढली असता यामधील आरोपी वैभव विजय पोळ हा अ, रायगड जिल्ह्यामध्ये असल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती तात्काळ आम्ही माननीय D C P crime Shri Bachhav sir, माननीय zone one Shri Kirankumar Chavan sir व माननीय Shri E C P crime Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे आमच्यासह अ, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव असे पथक तात्काळ श्रीवर्धन अ, जिल्हा रायगड येथे रवाना झाले. अ, दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस रोजी स श्रीवर्धन अ, येथील समुद्र किनाऱ्याच्या जवळपास आरोपी राहत असल्याची माहिती होती. त्यानुसार रात्रभर तेथील अ, रिसॉर्ट, हॉटेल्स आणि होमस्टे वगैरे चेक केले.
असता आव- आरोपी हा कुठेही मिळून आला नाही, परंतु आरोपी हा इनोव्हा क्रिस्टा गाडी वाहन वापरतो या एका धाग्यावर सदर भागातील इनोव्हा क्रिस्टा गाड्या शोधून एका ठिकाणी नवमी रिसॉर्ट या ठिकाणी इनोव्हा क्रिस्टी क्रिस्टा गाडी मिळून आली. त्यानुसार सदर रिसॉर्टला चारी बाजूने घेराव घालून रिसॉर्ट चेक केला असता त्या ठिकाणी आरोपी नामे वैभव विजय पोळ, वय एकोणपन्नास वर्ष, राहणार अलिबाग, रायगड हा मिळून आला. त्याच्याकडून एक मोबाईल, विवो कंपनीचा मोबाईल आणि एक इनोव्हा क्रिस्टा असा एकूण बावीस लाख वीस हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून त्यांना नाशिक येथे आणून पुढील तपासकामी सरकारवाडा पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.